नमस्कार दर्शक, marathi महाराष्ट्रामध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. मी संग्राम. मित्रांनो, prajakta mali आणि सुरेश धस या दोघांचं जे काही स्टेटमेंट आहे, त्यांनी एकमेकांना दिलेली जी उत्तरं आहेत त्यावर आपण बोलणार आहोत. संतोष देशमुख हत्या प्रकरण आणि prajakta mali परळीला आल्या, काय घडलं, काय संबंध, काय सोशल मीडिया, यावर आपण बोलणार नाही आहोत. कारण त्यावर आपण का बोलणार नाही आहोत, त्या संदर्भामध्ये आपल्याकडे काहीही पुरावे नाहीत आणि काय नेमकं घडतंय, काय कोणाचे संबंध आहेत, कोणाचा फोटो कोणासोबत, यावर सुद्धा आपण बोलणार नाही आहोत. मात्र ज्या प्रकारे संतोष देशमुख हे प्रकरण आहे, खून प्रकरण आहे, या प्रकरणाला बगल देण्यासाठी ह्या सगळ्या गोष्टी सुरू आहेत का, हा प्रश्न उपस्थित केला जातोय आणि याचं राजकारणसुद्धा केलं जातंय का, हाही प्रश्न उपस्थित होतोय. सुरेश धस आणि prajakta mali यांच्याबद्दलच आपण फक्त बोलणार आहोत. सुरेश धसांची जी काही प्रतिक्रिया आहे त्याबद्दल आपण बोलणार आहोत आणि त्यावर उत्तर देत असताना prajakta mali यांनी पत्रकार परिषद घेतली, त्यावर सुद्धा, म्हणजे हा विषय तो आहे आपला. आणि पुढच्या काही मिनिटांमध्ये मला आणि इतर लोकांना पडलेले प्रश्न आहेत त्याचं उत्तर शोधण्याचा प्रयत्न करू, काही सवाल जवाब करण्याचा प्रयत्न करू. चित्रपट क्षेत्र आणि राजकारण, सामाजिक क्षेत्र, संस्कृती, मानपान, आदर, सन्मान या सगळ्या गोष्टी काय याचा संबंध येतो का, यावर सुद्धा आपण बोलणार आहोत. सुरेश धसांनी prajakta mali यांचा अपमान केलाय, एका स्त्रीला ठेच पोहोचवली असं prajakta माळींचं म्हणणं आहे. prajakta mali या कलाकार आहेत, अनेक TV सिरियलमध्ये त्यांनी काम केलं आहे, चित्रपटामध्ये सुद्धा काम केलेलं आहे. मात्र या सगळ्या गोष्टींमुळे prajakta mali disturb आहेत. मागच्या 1.5 महिन्यांपूर्वी करुणा शर्मा यांनी सुद्धा एक स्टेटमेंट केलं होतं. ते स्टेटमेंट 1.5 महिन्यापूर्वीचं होतं, तेव्हाच prajakta माळींनी पत्रकार परिषद का घेतली नाही असा सवाल नेटकरी विचारतायत. आता काही 2-4 लोक prajakta माळींच्या समर्थनात उतरलेत खरे, मात्र ते सुद्धा कलाकार आहेत आणि कलाकार कलाकाराच्याच बाजूने उभा राहणार, मग ते खोटं असो की खरं असो, त्यांचा काही याच्यामध्ये आपण एखादा वेगळा कॉलम काही उभा करू शकत नाहीत किंवा मग काही वेगळं सांगू शकत नाहीत, कारण ते आहेत कलाकार आणि कलाकार कलाकाराचीच बाजू घेणार आहेत. मात्र त्यामधले काही संस्कृती जपणारे, महाराष्ट्राचं हित जपणारे, देशाचं हित जपणारे काही सोडले तर जे कलाकार ज्या ज्या लेवलचे आहेत ते त्यांची बाजू घेत असतात, हे आता मला म्हणायचं आहे. ही सगळी सध्याची परिस्थिती आहे. prajakta माळींनी सुरेश धसांना उत्तर दिलं, महिला आयोगाकडे तक्रार केली, मुख्यमंत्र्यांना सुद्धा ते भेटणार आहे. prajakta माळींच्याबद्दल सुरेश धसांनी काय म्हटलं त्यावर आपण एकदा नजर टाकूयात. सुरेश धसांचे काय स्टेटमेंट होते ते अगोदर पाहूयात.
रश्मिका मंदाना, परत ते कोणती हिरोईन आहे ते लय नाचते भाऊ जास्त, हा लय कंबर हल्ली तिथे सपना चौधरी. हा मग असे इव्हेंट बघायचे यांचे, इव्हेंट मॅनेजमेंट पॉलिटिक्स ज्यांना कोणाला भविष्यात करायचं असेल तर त्यांनी परळीला यावं, तिथं शिक्षण घ्यावं आणि ते शिक्षण घेऊन संपूर्ण देशामध्ये त्याचा प्रसार करावा. सपना चौधरी, रश्मिका मंदाना, अजून काय माझ्या नवीन नवीन prajakta mali, हा prajakta mali सुद्धा आमच्या इकडे येतात बरं का.
तर यामध्ये सुरेश धसांनी prajakta mali, Rashmika Mandanna आणि सपना चौधरी ह्या 2-3 जणींचे नावं घेतले आणि इव्हेंट मॅनेजमेंट म्हणजे पॉलिटिकल इव्हेंट मॅनेजर कसं करायचं असेल तर ते परळीत येऊन शिकावं असं त्यांनी म्हटलेलं आहे. प्राजक्ता माळीने याचाच फार राग आलेला आहे आणि त्यांनी आम्हाला खोचक आणि अपमानास्पद जे आहे ते स्टेटमेंट केलेलं आहे. त्यांचे जे काही हावभाव होते, त्यांचं जे काही बॉडी लँग्वेज होती त्यावरून आपला जो आहे तो अपमान झाला आहे असं प्राजक्ता माळींचं म्हणणं आहे. मला प्राजक्ता माळींना काही प्रश्न विचारायचे जनतेच्या आणि प्रेक्षकांच्या नेटकरांच्या वतीनं, जे तुम्हाला पाहतात, जे तुम्हाला प्राजक्ता माळी म्हणून ओळखतात, अशा लोकांचे काही प्रश्न आहेत, त्यामध्ये मी सुद्धा एक आहे. प्राजक्ता माळींनी मागील काही महिन्यांपूर्वी रान बाजार नावाची एक वेब सिरीज केली होती. त्यामध्ये एक सेक्स वर्कर म्हणून प्राजक्ता माळींनं त्यामध्ये अभिनय केलेला आहे आणि तो इतका खालच्या दर्जाचा केलेला आहे, त्यावर मी त्यावेळेससुद्धा बोललो होतो आणि संपूर्ण महाराष्ट्रात प्राजक्ता माळींना याच संदर्भामध्ये ट्रोल करण्यात आलं होतं. प्राजक्ता माळींनी ती सिरियल केली आणि ते सिरियल करत असताना त्याच्यामध्ये काम करायला जेव्हा त्यांना विचारलं गेलं की तुम्ही कुटुंबियांची माहिती घेतली का, परवानगी घेतली का, तेव्हा फार उत्साहाने आणि कुतूहलानं त्यांनी उत्तर दिलं होतं की माझी आईसुद्धा म्हणाली काही हरकत नाही या सगळ्या गोष्टींना करायला आणि त्याबद्दल अभिनय करायला मला काही वाटत नाही, असं तिच्या आईचं म्हणणं होतं, असं प्राजक्ता माळींनी म्हटलं. मात्र काल पत्रकार परिषद घेत असताना प्राजक्ता माळी त्यांच्यासोबत आई आणि त्यांचे नातेवाईकसुद्धा होते, काही कुटुंबीयसुद्धा होते. प्राजक्ता माळींनी त्या वेबसिरीजमध्ये कशा प्रकारचे सीन्स दिलेले आहेत, कशा प्रकारचे शब्दप्रयोग आहेत, कशा प्रकारची ती मालिका आहे, या सगळ्या गोष्टी संपूर्ण महाराष्ट्रानं पाहिलेल्या आहेत. काही लोक सोडले तर सगळ्या महाराष्ट्राने हे पाहिलेलं आहे आणि प्राजक्ता माळींच्या त्या कॅरेक्टरवर आणि त्या भूमिकेवर संपूर्ण महाराष्ट्रातल्या सुसंस्कृत लोकांनी प्रश्नचिन्ह उपस्थित केले होते आणि त्यांना ट्रोल केला होता. या सगळ्या गोष्टी नव्यानं नाहीत. सुरेश धसांचं कालचं स्टेटमेंट एवढं त्यांना टोचलं, मात्र प्राजक्ता माळींनी काही सीन्स आणि काही वर्डिंग वापरलेलं आहे त्या रानबाजारमध्ये, ते सुद्धा एकदा ऐकूयात आणि मग याची तुलना आपण करूयात.
अरे मास्क कोणाला दाखवते रे? जशका मोठी हिरोईन लागून गेलीये. हे तू पण तंगड्या फाकवते आणि मी पण तंगड्या फाकवते, या सब सेम ही है. मेरे को अक्कड़ दिखा रही है अरे मोठी. ए कामले, सिगरेट पिला ना.
ए रांडे, तुला का टपरीवाला वाटतो का?
रांड काय को बोलता रे? फोकट में मांग रहे क्या सिगरेट? साला वो कस्टमर को छोड़ा तो और मेरे को लटका रहा है क्या? हाँ, कस्टमर को छोड़ता और मेरे को लटकाता. हाँ, वो होटल वाले ने तेरे को पैसा नहीं दिया इसलिए मेरे को लटका रहा ना. कामले मैं बोल रही हूँ तेरे को, मैं बोल रही तू रात भर मेरे को यहाँ सड़ा, नहीं तो चढ़ मेरे पे कुछ भी कर, मैं झट पैसे नहीं देते तेरे को. हाँ.
तुझ्या आईची तुझ्या बस इकडे.
तर अशा प्रकारचं हे स्टेटमेंट सुरेश धसांचं आणि अशा प्रकारचे वर्डिंग प्राजक्ता माळींचं रान बाजार या सिनेमामधलं. काही सीन्स त्यांनी दिलेले आहेत, ओपन दिलेले आहेत. त्याच्यामधले काय शब्दप्रयोग आहेत त्या जेलरला बोलत असताना, त्यामध्ये त्या हवालदाराला बोलत असताना आणि त्या महिलांसोबत काही गप्पा गोष्टी करत असताना त्यांना अभिनय करायला यामध्ये काहीही लाज शरम वाटलेली नाही. एक कलाकार म्हणून ती सगळं अभिनय त्यांनी केलेला आहे. आणि मात्र काल सुरेश धसांनी जे स्टेटमेंट दिलं त्या स्टेटमेंटवर ते उत्तर देत असताना त्यांना फार ते स्टेटमेंट टोचलेलं आहे. समजू शकतो कलाकार आहेत आणि कलाकार अभिनय करत असतात, कलाकारी करत असतात, आपली अदाकारी दाखवत असतात. मात्र कलाकार कलाकारी अदाकारी आणि त्यांच्या भूमिकेमध्ये असताना ते रोबोट नसतात, तेव्हासुद्धा ते माणसं असतात. हे आम्ही समजून घेतलं पाहिजे, हे आम्हाला समजावं लागेल. कलाकार एकदा त्याच्या भूमिकेमध्ये असेल ना एखाद्या चित्रपटामध्ये, मालिकेमध्ये, तर तो भूमिकेमध्ये असताना तो माणूस असला पाहिजे आणि माणूस असतो तो लगेचच रोबोट होतो आणि बाहेर आल्यानंतर लगेच तो माणूस होतो असं अजिबात नाही. म्हणजे तुम्हाला हे सगळं करायला तिकडं मालिकेमध्ये जमतं, मात्र इकडे एखादा सुरेश धससारखा माणूस बोलला तर त्याला तुम्हाला फार ते टोचतं. ह्या सगळ्या गोष्टी बरोबर नाही आहेत. मात्र असं असताना तुम्हाला कॅरेक्टरमध्ये जात असताना काहीही करायला जमतं, मात्र कॅरेक्टरमधून बाहेर आल्यानंतर तुम्ही फार सुसंस्कृत होता, एक कलाकार होता आणि एक कलाकाराबरोबरच तुम्ही फार चांगले नागरिक असता आणि सगळ्या लोकांनी तुमच्या पाठीमागं उभं राहावं असं तुम्हाला वाटतं. या अगोदर marathi कलाकार होऊन गेले नाहीत का? त्यांनी अश्लीलता दाखवूनच ते मोठे झालेत का? त्यांना अश्लीलता दाखवता आली नाही म्हणून ते मोठे झाले नाहीत आणि असे कलाकार पडून राहिलेत असं आहे का? आम्ही अश्लीलता फार पूर्वी, माझा जन्म 90चा आहे, आता या सगळ्या गोष्टींच्या अगोदर आम्ही चित्रपट पाहिलेले आहेत, त्या अगोदरचे चित्रपट आम्ही पाहायचो आणि आजही तीच गाणी आम्ही ऐकत आहोत, हिंदी असतील किंवा marathi असतील. याच्यानंतर तशी गाणी होणे नाही आणि होणार नाहीत. आमच्यापेक्षा लहान लेकरंसुद्धा तीच गाणी ऐकतात, आम्हीसुद्धा तीच ऐकतो आणि आमचे वडील आजोबासुद्धा तीच गाणी ऐकतात. म्हणजे तेव्हा ती लय, तेव्हाचं ते प्रसाळ, तेव्हाचं ते अभिनय, तेव्हाची ही सगळी परिस्थिती अत्यंत सुसंस्कृतपणानं पूर्णपणे नटलेली होती. आता मात्र ती विवस्त्र झाली, माफ करा.
या सगळ्या गोष्टी आम्हाला समजून घेणं गरजेचं आहे. ही खदखद नाही आहे, ही वास्तव आहे, ही सत्य परिस्थिती आहे. आणि येणाऱ्या काळामध्ये हे तुम्हाला सगळ्यांना मान्य करावं लागेल, संपूर्ण कलाकारांनाच. तुम्हाला अगोदर तुमच्या अभिनयामधून संस्कृती जपावी लागेल, त्याच्यानंतर तुम्हाला लोकांकडून आणि महाराष्ट्रातल्या जनतेकडून ती अपेक्षा ठेवावी लागेल. तुम्ही स्तर कायम ठेवा, संस्कृतीचा स्तर कायम ठेवा, तरच तुम्हाला या सगळ्या गोष्टी फार पचतील. आणि आता येणाऱ्या काळामध्ये पावलं पावली या सगळ्या गोष्टी तुम्हाला पाहायला मिळतील, हे नाकारता येणार नाही. त्यामुळे कुठल्या एखाद्या सुरेश धसांनी बोललं आणि ते तुम्हाला टोचावं असं अजिबात नाही. केवळ प्राजक्ता माळींच्याबद्दल जर बोलायचं झालं तर त्यांचा तो अभिनय, त्यांची ती मालिका आणि कालचं जे त्यांचं स्टेटमेंट होतं किंवा पत्रकार परिषद होती आणि मी संस्कृत आहे, मला कलाकार आहे, मला का बदनाम करता, मला का ट्रोल करता, यावर एकमेव ते उत्तर आहे, तुम्ही तुमची संस्कृती जपली पाहिजे तर महाराष्ट्र तुम्हाला डोक्यावर घेईल आणि आता तुम्हाला ट्रोल केल्याशिवाय राहणार नाही. एवढंच. येणाऱ्या काळामध्ये नव्यानं पुन्हा बोलू. धन्यवाद.